ahmednagar जिल्ह्यातील नेवासा फाटा या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती नेवासा फाटा येथील शाहू बँकेत सभासद आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना शाखा व्यवस्थापक VM Chavan म्हणाले की शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहे. सर्वसामान्यांना आरक्षण कशा पद्धतीनं देण्यात यावं याची सर्वात प्रथम संकल्पना राजर्षी शाहू महाराज यांनी मांडली आणि त्यामुळेच आज 150 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही त्यांच्या आठवणी अजरामर आहे. तर देशात सामाजिक क्रांतीचं नवे पर्व सुरू करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती शाहू बँकेत साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर, news today 24, Nevasa, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.